बीडच्या मस्साजोगमध्ये जलसमाधी आंदोलन केलं गेलं होतं, मात्र हे आंदोलन आता मस्साजोगच्या नागरिकांनी मागे घेतलंय. पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीनं आंदोलकांनी त्यांचं आंदोलन मागे घेतलंय. दहा दिवसात आरोपींना अटक करण्याचं पोलिसांनी आश्वासन दिलंय. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी या आंदोलकांनी केली होती. त्यानंतर पोलीस प्रशासनानं मध्यस्थी केल्यानंतर हे आंदोलन या महिलांनी मागे घेतलंय.
यांना यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हे अं, ह्या इथे स- जल हे करणार आहे, समाधी घेणार आहे.
अच्छा, मागणी काय आहे नेमकी पण?
आणि जे तीन आरोपी राहिलेले आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि आम्हाला न्याय द्या आणि त्यांना फाशी दिल्याशिवाय न्याय भेटणार नाही.
हां हां, बर. किती वेळ चालणार आहे हे आंदोलन तुमचं?
जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.
तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे. आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे. डिटेलमध्ये चर्चा झाली, महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे, पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीसतर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे. त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू.
मला कुठले कोणीही बोलवलं नाही किंवा काही नाही. माझ्या जे काही रिक्वायरमेंट आहेत तपासण्यामध्ये मला असं वाटू नाही की मला ही माहिती नाही, त्यासाठी मी आलो होतो स्वतःहून आणि फॉलोअप घेतोय मी की कुठपर्यंत काम आलं आहे.
हत्या प्रकरणाच्या संपूर्ण सखोल चौकशीसाठी राज्य सरकारने एस आय टीची स्थापना केली आहे.
जी मुख्यमंत्र्यांनी आधी जाहीर केली.
हां हां जे त्यांनी सभागृहात सांगितलं होतं ती एस आय टीची स्थापना झाली, तुम्हीच सांगितलं मला आत्ता. तर आम्ही त्याच्यात कुठले अधिकारी आहेत, कशा पद्धतीनं त्याचं काम असेल त्याची आम्ही माहिती घेऊ. हे आरोपी ज्यावेळेस येतील राहिलेले आरोपी आणि सहआरोपी, मग त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्यांना विशेष बोलू म्हणजे समोर तुम्हाला बोलून मी सांगेल या सगळ्या प्रक्रियेवर की किती पत समाधान झालं आहे किंवा काय विषय.
मुख्य आरोपी अटक झालेला आहे, इतरांसुद्धा अटक होणारच. फक्त एकच आपल्याला निश्चितपणे सांगायचं आहे की कुठल्याही गोष्टीला पोलिसांना पुरेसा तपास करायला, ॲक्शन घ्यायला संधी दिली पाहिजे, तरच अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्यांचं नायनाट होऊ शकतो. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे एक प्रकरण निघालं, त्याच्यामधून अनेक प्रकरणं बाहेर निघालेली आहेत, त्याच्यामुळे तपासामध्ये सगळं सिद्ध होईल.